नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघून आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती तीन हजार तीनशे चोवीस क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता एकोणीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो चार हजार एकशे सत्तर क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो बारा हजार सहाशे नऊ क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो खेड चाकण येथे कांद्याची आवक होती मित्रांनो दोनशे क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो जुन्नर येथे चिंचवड येथे कांद्याची आवक होती मित्रांनो दोन हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे दहा रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो बारा हजार क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सोळाशे शहात्तर रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो धुळे येथे लाल कांद्याची आवक होती दोन हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटलची किमान दर होता एकशे पन्नास रुपये, कमाल दर होता चौदाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे दहा रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो दोन हजार दोनशे सत्तावीस क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता सतराशे ऐंशी रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे दहा रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो जळगाव येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो एक हजार अकरा क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता सोळाशे सदतीस रुपये व सर्वसाधारण दर होता एक हजार पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मालेगाव मुसंग येथे लाल कांद्याची आवक होती बारा हजार क्विंटलची किमान दर होता सातशे पन्नास रुपये, कमाल दर होता सोळाशे सहा रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सिन्नर नायगाव येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो दोनशे त्रेसष्ट क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता पंधराशे एकोणपन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो राहुरी ता आंबोरी येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो एक हजार वीस क्विंटलची आवक होती मित्रांनो तर किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो कळवण येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो दोन एकोणतीसशे क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पंचावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे एक रुपये. आता पुढली बाजार समिती पुढली बाजार समिती मित्रांनो पेन येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो चारशे पासष्ट क्विंटलची किमान दर होता अठराशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो तेरा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो वैजापूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे आठशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो देवला येथे लाल कांद्याची आवक आली मित्रांनो दोन हजार क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पस्तीस रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली मित्रांनो अठरा हजार आठशे चौतीस क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुढे खड पुणे खडकी येथे लोकल कांद्याची आवक आली होती सोळाशे सोळा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर होता बाराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठरा क्विंटलची किमान दर होता चौदाशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये, सर्वसाधारण दर होता पंधराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊशे चौतीस क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता बाराशे रुपये, सर्वसाधारण दर होता आठशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चाळीसगाव येथे चाळीसगाव नांग नांगद रोड येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सव्वीसशे क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता पंधराशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, वाई येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंधरा क्विंटलची किंमत किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कल्याण कल्याण येथे नंबर वन कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन क्विंटलची किंमत दर होता सोळाशे रुपये, कमाल दर होता एकोणीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सतराशे ऐंशी रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता अठराशे एक रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार दोनशे एकोणीस क्विंटलची किंमत दर सहाशे रुपये, कमाल दर होता सतराशे अकरा रुपये व सर्वसाधारण दर होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पंचावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे एक रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळीत मित्रांनो चार हजार क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता सतराशे एकतीस रुपये एकतीस रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, देवळा येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळीत मित्रांनो दोन हजार साठ क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता सतरा चौदाशे पंच्याहत्तर रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका.